श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत की श्री स्वामी समर्थ महाराजांची नियमित सेवा करत असून पण आपल्याला त्या पूजेचे शुभफळ मिळत नाही, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही महाराजांची सेवा नियमितपणे जर करत असाल तर खूपच चांगलं आहे. जर सेवा करूनही तुम्हाला जर त्याचं फळ भेटत नसेल तर या 3 गोष्टी तुम्ही आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारले तरी एक प्रकारचा मनात विश्वास निर्माण होतो की अशक्य ही शक्य करतील स्वामी. हजारो भाविकांची श्रद्धा आहे. स्वामींवरील श्रद्धा, स्वामींवरील विश्वास आणि स्वामींनी दिलेले अनुभव यामुळे कोट्यावधी भाविक स्वामींची नियमितपणे सेवा, उपासना, नामस्मरण, पूजन करत असतात. अक्कलकोटला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारे अनेक भाविक आहेत, परंतु स्वामींची नियमित सेवा करत असाल तर काही गोष्टी अवश्य लक्षात ठेवणे गरजेचं आहे. या गोष्टी आचरणात आणल्यास स्वामी पूजा आणि स्वामींचे सेवेचे शुभफळ अधिक चांगल्या पद्धतीने मिळू शकते. अनेकदा आपण नियमित सेवा, उपासना, नामस्मरण करत असलो तरी त्याचे फळ मिळते की नाही याबाबत मनात शंका निर्माण होते. गोष्टी सकारात्मक घडत नाही असे वाटू लागते. अशा गोष्टी सातत्याने घडू लागले की नकारात्मकता निर्माण होऊ लागते. मात्र असे घडत असले तरी स्वामींवरील विश्वास कायम ठेवायचा आहे. तो विश्वास अजिबात डगमगू द्यायचा नाही आहे. आपण जे करतो ते अधिकाधिक प्रामाणिकपणे करावे. तसेच आपल्याकडून काहीही चूक होत नाही किंवा होणार नाही याबाबत चिंतन करून स्वामींची सेवा सुरू ठेवावी. आता नेमकं आपल्याला काय करायचं आहे मी ते सांगते तुम्हाला. स्वामी सेवा करत असाल तर तुमच्या पद्धतीने ती सुरू ठेवावी. स्वामी सेवा सुरू करायची असेल तर सकाळी किंवा सायंकाळी एक वेळ ठरवून घ्यायची आहे. धावपळीमुळे आपल्याला काही सकाळी शक्य होत नाही सेवा करणं, तर तिन्ही सांजेला दिवे लागण्याच्या वेळी ठरवावी किंवा तुम्हाला जेव्हा सोयीस्कर पडेल तेव्हा तुम्ही ती वेळ ठरवावी. त्याच वेळेला दररोज नियमितपणे स्वामी सेवा करायची आहे. वेळही आपल्याला चुकवायची नाही आहे. जी वेळ आपण ठरवली आहे त्याच वेळेत करण्याचा प्रयत्न करायचा आहे. एकदा वेळेचा मनात संकल्प केला की काहीही झाले तरी ती वेळ चुकवायची नाही आपल्याला. त्यावेळेस स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर मूर्ती किंवा फोटो तर सगळ्यांकडे असतोच, तो समोर ठेवायचा आहे. देवासमोर दिवा लावायचा आहे. स्वामींना दिवा अर्पण करायचा आहे. त्यानंतर धूप किंवा अगरबत्ती दाखवायची आहे. शक्य असेल तर गोडाचे काही नैवेद्य म्हणून तुम्ही जर तयार करून ठेवलं असेल तर ते सुद्धा चालतं, किंवा दूध असेल किंवा साखर ठेवली तरीही चालते. त्यानंतर <clears throat> स्वामींची मानसपूजा करायची आहे. तसेच स्वामी चरित्र सारामृताचे पठण करावे. त्याचे 21 अध्याय आहेत. दररोज 3 अध्यायाचे पठण केले तरी 7 दिवसात एक पारायण आपलं पूर्ण होऊ शकतो. पुन्हा अध्याय पूर्ण 21 वाचून झाल्यानंतर पुन्हा पहिल्या अध्यायापासून आपल्याला पारायणाची सुरुवात करायची आहे. यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा एक तारक मंत्र आहे.
तो किमान एक वेळा म्हणा किंवा 11 वेळा म्हटलं तर अतिउत्तम. तसेच किमान एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राची सुद्धा घ्यायची आहे आपल्याला. अधिकाधिक माळ जर जपल्यास तर उत्तम, परंतु यथाशक्ती जप नामस्मरण करावे. शक्य तितक्या काळापर्यंत ही सेवा आपल्याला सुरू ठेवायची आहे. शक्यतो ही सेवा अखंडपणे करायची आहे. खंड जर पडला, शक्यतो खंड पडू देऊ नका, पण जर समजा एखाद्या वेळेस खंड पडला काही कारणास्तव सेवेस खंड पडलास तर स्वामी समर्थांची मनापासून आपल्याला क्षमा याचना करायची आहे. तसेच पुन्हा संकल्प करून ही जी सेवा आहे ती आपल्याला पुन्हा करायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींवर दृढ विश्वास ठेवायचा आहे. ही सेवा करताना मनात निशंक मनाने करायची, ही कोणताही किंतु परंतु मनामध्ये आपल्याला ठेवायचा नाही आहे. तर असा हा छोटासा व्हिडिओ होता तुम्हाला सांगण्याचे की जर स्वामी समर्थांची सेवा करूनही तुम्हाला त्याचं फळ जर व्यवस्थित भेटत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायचं आहे जेणेकरून तुम्हाला त्यांचं शुभ फळ मिळेल. श्री स्वामी समर्थ.